धुळे शहरात अनेक ठिकाणी नशेली पदार्थ गांजासारखा विकला जात आहे. तोच प्रकार शहरातील सुरत बायपास रोडवर पाण्याच्या टाकीजवळ एक इसम अवैध रीतीने गांजा विक्री करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळाली. ही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक किशोर काळे, राजकुमार उपसे यांच्या मार्गदर्शनाखाली पाटील यांनी धम्मपाल वाद, तुषार पारधी, प्रशांत जोगी, योगेश ठाकूर, अमित रणमाडे, अमोल पगारे यांच्या पथकाने सापळा रचून अवैध रीतीने गांजा विक्रीसाठी आणलेला होता. त्या इसम गणेश सुरसिंग परदेशी, राहणार बदलापुरा, नांदगाव रोड, येवला, जिल्हा नाशिक यांच्यावर दुपारी दोन ते तीन वाजेच्या सुमारास छापा टाकून दोनशे पन्नास दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा दहा किलो गांजा पकडून गुन्हा दाखल केलाय. गणेश सुरसिंग परदेशी यांच्या ताब्यातील गांजा सुनील पावरा, फीर पाणी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याच्याकडून खरेदी करून विष्णू बडोदे पाडोरे, राहणार तारगल्ली, येवला, जिल्हा नाशिक यास देण्यासाठी घेतल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. अशा आरोपींची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरीत आहे.
नमस्कार, मी दीपक पाटील, धुळे शहर पोलीस स्टेशन. काल दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना गोपनीय बातमीद्वारा माहिती मिळाली की सुरत धु धुळे बायपास रोडवर चक्करबर्डी पाण्याच्या टाकीजवळ एक इसम हा मानवी मेंदूवर परिणाम करणाऱ्या गांजा सदृश्य पदार्थाची विक्री करण्यासाठी येणार असल्याची बातमी आम्हास मिळाल्याने सदर ठिकाणी स्टॉपसह सापळा रचला असता त्या ठिकाणी एका इसमास ताब्यात घेतले. त्याच्या त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा दहा किलो गांजा हा मिळून आला. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास हा A P I Varsha Patil madam हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.